शिरपूर तालुक्याचं भूमिपुत्र वाघाडी येथील शहीद मनोज संजय माडी यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात लुंबिनी स्पोर्टिंग प्रतिष्ठान शिरपूरतर्फे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिरपूर येथील माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट यांच्या संकल्पनेने शहीद जवान स्मृतिदिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम करण्याचे ठरवण्यात आले. त्यानुसार दिनांक 6 जुलै रोजी शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात बदाम व लिंबाचे सुमारे 12 ते 15 फुटा उंचीचे झाडे लावून शहीद जवानाला आदरांजली वाहण्याचे काम लुंबिनी स्पोर्टिंग प्रतिष्ठान व पिंटूभाऊ शिरसाट मित्रपरिवारातर्फे करण्यात आले. यावेळी एक्स आर्मी मॅन यांनी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाला हजेरी लावली होती. प्रसंगी शिरपूर तालुका माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन सुरेश निकम, उपाध्यक्ष छगन बाबुराव चात्रे, माजी सैनिक अनिल पाटील, माजी सैनिक भरत खैरनार, माजी सैनिक दीपक पाटील, माजी सैनिक सुशील सोनवणे, माजी सैनिक दादा राजपूत, माजी सैनिक SB Bhamre, माजी सैनिक उदयसिंह बोरसे, माजी सैनिक नारायण गोडसे, माजी सैनिक प्रमोद पाटील, माजी सैनिक नामदेव राजपूत, रमेश सोनवणे, जगन्नाथ आदी तसेच नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, भैयाभाऊ निकम, संजय पाटील, विजय मरसाडे, आयुब बक्कम, भूषण थोरात, सिद्धार्थ थोरात, मनोज मोरे, आबा शेटे, लक्ष्मण बडगुजर व परिसरातील युवक उपस्थित होते.